नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
भन्साळी बुनियादी विद्यामंदिर येथे योग व उन्हाळी क्रीडा शिबिर संपन्न. नागपूर जिल्ह्यातील सावनेर तालुक्यातील भन्साळी टाकळी येथील भन्साळी बुनियादी विद्यामंदिर तेथे योग व क्रीडा शिबिर पार पडले. बालवयात बालकांच्या सुप्त कलागुणांना वाव मिळावा, मुले मोबाईलच्या विळख्यातून बाहेर होऊन मैदानावर विविध खेळांच्या माध्यमातून त्यांच्या शारीरिक क्षमतांचा विकास व्हावा, विविध कलागुणांच्या माध्यमातून एक सुजाण नागरिक घडावा, याकरिता शिबिराचे आयोजन केले होते. या शिबिरात खो खो, कबड्डी, व्हॉलीबॉल, कुस्ती, क्रिकेट, आनंददायी खेळ, झुंबा नृत्य, योगासने, नैतिक मूल्य, शिक्षणादीचे प्रशिक्षण देण्यात आले. शिबिराचे उद्घाटन संस्थेच्या सचिव प्रेमलता ठाकूर यांनी केले, तर प्रमुख अतिथी म्हणून मुख्याध्यापिका लता गहिरवार प्रामुख्याने उपस्थित होत्या. यावेळी प्रामुख्याने जिल्हा परिषद मुख्याध्यापिका सुमित्रा रानेकर, कराटे प्रशिक्षक सागर गोरे, डान्स प्रशिक्षक धनश्री सरोदे, चित्रकला प्रशिक्षक शुभम मसेकर, योगा प्रशिक्षक सुनीता टेकाडे, संदीप मोरांडे, प्रीतम टेकाडे, पंकज चारथळ, संगीता वाठुळकर, मीना कोंगरे, जयंत वंजारी, विक्रम वानखडे, सागर पिंपळे, ओमप्रकाश सेंगर, रेखा मोतीलिंगे, अविनाश कोलते, नामदेव थोटे, यशोधरा ओगले, चंद्रशेखर इंगोले, उज्ज्वला गायकवाड तसेच शाळेतील शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी व गावातील प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सावनेर तालुका प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकरची रिपोर्ट.